नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी फार मोठी breakingnews स्पष्ट करत आहे. तर चला breakingnews चे स्पष्टीकरण करूया. जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तिहेरी आर्थिक लाभ या संदर्भामधील बातमी असून बातमीचे टायटल आहे, जुलै महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना तिहेरी आर्थिक लाभ मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. संबंधित माहिती लाईव्ह मराठी पेपर संगीता पवार प्रतिनिधी यांच्याकडून प्राप्त झाली असून State Employees Three Benefit In July Month या सदरामध्ये स्पष्टीकरण करत आहोत. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस मध्ये तिहेरी आर्थिक लाभ मिळणार आहे. ते कोणते लाभ मिळणार आहे ते आपण पुढील प्रमाणे जाणून घेऊया. वाढीव डीए चार टक्के लाभ, वाढीव चार टक्के डीए लाभ. नंबर एक, केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून चार टक्के डीए वाढ लागू करण्यात आली आहे. सदर केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा निर्णय आचारसंहितेमुळे लांबणीवर गेला आहे. परंतु जसे की निवडणूक कामकाज पूर्ण होईल तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ लागू करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे माहे जून महिन्यापर्यंत लोकसभा निवडणुकीचे कामकाज सुरू असणार आहे. निवडणुकीचे कामकाज पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच आचारसंहिता पूर्ण झाल्यानंतर जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात डीए वाढीचा शासन निर्णय निर्गमित होणार आहे आणि होईल. तर जून पेडिंग जुलै महिन्यात डीएचा वाढीचा लाभ अनुदेय करण्यात येईल. त्याचबरोबर डीए वाढ ही माहे जानेवारी दोन हजार चोवीस ते पासून लागू करण्यात येणार असल्याने माहे जानेवारी ते मे दोन हजार चोवीस अशा एकूण पाच महिन्याच्या डीए थकबाकी रक्कम मिळणार आहेत. एक डीए वाढ मिळणार, एक थकबाकी मिळणार, दोन वाढी झाल्या आहेत. सदरचा डीए चार टक्क्याने वाढ झाल्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे पन्नास टक्के डीए लाभ लागू आहे. त्याचप्रमाणे माहे जुलै महिन्यात दरवर्षी राज्यातील कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतन वाढ लागू करण्यात येईल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात डीए लाभ, डीए फरक आणि वार्षिक वेतनवाढ अशा तीन प्रकारच्या तिहेरी लाभ होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.